नमस्कार, मी Jagdish Lad, राष्ट्रीय चर्मकार महासंघाचा मुंबई सचिव. समस्त चर्मकार समाज बांधवांना या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो, राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे संस्थापक अध्यक्ष, माजी समाज कल्याण मंत्री माननीय बबनराव घोलप साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली मंगळवार एक ऑक्टोबर रोजी सकाळी अकरा वाजता आझाद मैदान येथे भव्य प्रचंड मोर्चाचे आयोजन करण्यात आले आहे. आपल्या ज्या विविध मागण्या आहेत त्या मागण्या मान्य करण्यासाठी या मोर्चाचे आयोजन केलं आहे. याआधी बबनराव घोलप साहेब यांच्या माध्यमातून दोन बैठका मुख्यमंत्री महोदयांसोबत झालेल्या आहेत. त्यांच्यासमोर आपल्या ज्या मागण्या आहेत त्या मांडल्या गेल्या आणि त्यातून त्या मागण्या मुख्यमंत्री महोदयांनी मान्यही केल्या, परंतु त्याची अंमलबजावणी अजूनपर्यंत झाली नाही. तर मुख्यमंत्री महोदयांना आठवण करून देण्यासाठी या मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. आपण सर्वांनी या मोर्चामध्ये मोठ्या संख्येने उपस्थित राहा. सहपरिवार, मित्रपरिवारांसोबत आपण हा मोर्चा यशस्वी करण्यासाठी या. आपल्या उज्ज्वल भविष्यासाठी, आपल्या पुढच्या पिढीसाठी एक चांगला मार्ग मिळू शकतो. आपली जितकी संख्या जास्त दिसेल तितकं आपलं विचार केला जाईल आणि आपल्याला आपल्या ज्या मागण्या आहेत ते लवकरच मान्य केल्या जातील आणि त्याची अंमलबजावणी होईल. यासाठी आपल्याला मी हात जोडून विनंती करतो की आपण मोठ्या संख्येने या मोर्चामध्ये सहभाग घ्या आणि उपस्थित राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय रोहिदास.